नमस्कार मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर नक्की करा. बघा मित्रांनो, थर्ड टेट दोन हजार पंचवीस टी आय टी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस ही परीक्षा नियोजित आहे आणि या परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला कशा पद्धतीनं तयारी करायची आहे, काय टाळायचं आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहेत आणि आपला स्कोर वाढण्यासाठी आणि आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळण्यासाठी एकदम निश्चित अभ्यास आणि तयारी कशी करावी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला मित्रांनो, तत्पूर्वी प्रत्येक अभियोग्यता धारकाला महाराष्ट्रातील T I T third TET दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन मिळावं म्हणून आपण थर्ड टेटची तयारी करणाऱ्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी Guruji batch two point zero आपण लॉन्च केलेली आहे. त्या बॅचला प्रवेश देणे सुरू आहे. नाईंटी फाईव्ह पर्सेंट आपण त्या बॅचमध्ये ऑफ देतो आहे. दोन हजार बावीसमध्ये एक हजार सत्तावीस प्लस विद्यार्थी आपल्या बॅचमधून शिक्षक या पदावर रुजू आहेत. या बॅचमध्ये सर्व विषयांचे नियमित लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्ड लेक्चर, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D Fs, मोफत टेस्ट सिरीज घटकानुसार, उपघटकानुसार आणि संपूर्ण दोनशे प्रश्नांची मोफत टेस्ट सिरीज आणि मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी, परीक्षा पुढे गेली तर कालावधी वाढवून मिळेल. बघा आता अभ्यास कसा करायचा, म्हणजे अभ्यास करतोय म्हणून करतोय असं करायचं नाही आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आपला वेळ हा जो असतो तो मित्रांनो अतिशय अमूल्य असतो आणि गेल्या वेळेस माहीत आहे तुम्हाला सेकंड टेटच्या वेळेस फक्त बावीस दिवस तुम्हाला अभ्यासासाठी मिळालेले आहेत. म्हणून दिशाहीन अभ्यास करू नका. आपण जेवढा वेळ अभ्यासाला दिला त्या वेळेतून परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही ना काही आउटपुट असलंच पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा. नाहीतर आपण रोज आठ तास, बारा तास, दहा तास अभ्यास करत आहोत, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण केलेला अभ्यास त्या परीक्षेत कामात येत आहे का, हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे. म्हणून अभ्यासाचे अचूक नियोजन असणे गरजेचे आहे. मग अभ्यासाचं अचूक नियोजन आपण कसं करायचं, तर त्याच्यामध्ये बघा तुम्हाला कोणता विषय जमतो, म्हणजे आपल्याकडे जेवढेही परीक्षेला विषय आहेत तर त्या विषयापैकी आपल्याला कोणता विषय जमतो, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, सामाजिक शास्त्र, ह्याच्यापैकी आपल्याला कोणता विषय जमतो किंवा येतो ते महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षेत कोणता विषय किती गुणांसाठी आहे हे त्याचं पर्सेंटेज रेशो आपण बघणं जरुरी आहे. नाहीतर काय होतं, जो विषय आपल्याला जमतो म्हणून आपण त्याच त्या विषयाला घेऊन जर बसलो तर आपला अभ्यास नक्कीच दिशाहीन होणार आहे. परीक्षेत त्या विषयाला किती वेटेज आहे, किती मार्क्स आहे, त्या विषयावर किती प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहे हे आपण बघणं फार जरुरी असतं. तुम्ही अभ्यासाला एकूण किती वेळ देता, आता तुम्हाला एक लक्षात घ्या, चार ते पाच लाख विद्यार्थी थर्ड टेटची तयारी करत आहे आणि आपण जर होऊन जाते चालून जाते असं केलं तर जमेल का, तसं केलं तर जमेल का, एवढ्याच नोट्स वाचल्या तर चालेल का, असं चालत नसतं, लक्षात घ्या. म्हणून अभ्यासाला आपल्याला जर शिक्षक व्हायचंच असेल तर अभ्यासाला भरभरून वेळ आपल्याला द्यावं द्यावा लागेल. परीक्षेपूर्वीची जी कामे आहेत ती बाजूला सारून फक्त अभ्यास आणि अभ्यास ह्याच्यावर आपण फोकस करणे हा मुद्दा गरजेचा आहे. बघा आता परीक्षेमध्ये असणारे सब्जेक्ट तुम्हाला बघा, ह्याच्यामध्ये इंग्रजी भाषा हे पंधरा प्रश्न असणार आहे आणि त्याला पंधरा गुण असणार आहे. मग तुम्ही जोही वेळ द्याल, मी एक तुम्हाला वेळेचं विभाजन करून दिलेलं आहे, तुम्ही जोही वेळ द्याल त्या वेळेच्या साडेसात टक्के वेळ इंग्रजी भाषेच्या अभ्यासाला देणं गरजेचं आहे. समजा तुम्ही चार घंटे जर अभ्यास करत असाल, बघा मला काय सांगायचं आहे या ठिकाणी, वेळेचं डिवायडेशन, वेळेचं नियोजन आपण कसं करायचं लक्षात घ्या. चार घंटे अभ्यास करत आहे, एका तासामध्ये साठ मिनिटं म्हणजे दोनशे चाळीस मिनिटं तुम्ही अभ्यास करणार आहे. मग दोनशे चाळीसचे सात पॉईंट पाच टक्के लक्षात घ्या, दोनशे चाळीसचे सात पॉईंट पाच टक्के. मग इथे बघा आपण काय करूया, तर इथे पॉईंट घ्या, इथे झिरो घ्या. आता हे तुम्ही स्वतः काढायचं आहे आणि ठरवायचं आहे, लक्षात घ्या. पॉईंट पॉईंट निघून गेला. मग ह्या ठिकाणी इथे काय करूया आपण, झिरो झिरो काढा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार सकम चोवीस, लक्षात घ्या चार सकम चोवीस. मग आता इथे होत कसा आहे सर, साइन त्रिक अठरा, म्हणजे तुम्हाला हे समजलं पाहिजे की इंग्रजी विषयावर फक्त पंधरा प्रश्न पंधरा गुणच आहे आणि आपण जर चारच तास अभ्यास करत असेल सर, किती तास, चार तास, तर त्या नियमानं याच्यासाठी फक्त वीसच मिनिटं येतात, चार तासापैकी वीसच मिनिटं येतात. मग आपल्याला अभ्यास किती वाढवावा लागेल ह्याचा विचार आपण स्वतः सुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणजे त्या विषयाला परीक्षेत किती महत्त्व आहे, वेटेज आहे, यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे. मग मराठी भाषा पंधरा प्रश्न पंधरा गुण असणार आहे आणि त्याला सुद्धा साडेसात टक्के वेळ द्या. मात्र सामान्य ज्ञान ह्याला तीस प्रश्न आहे, तीस गुण आहे, पहा लक्षात घ्या. लँग्वेज मराठी इंग्रजी आहे, मग ह्याला पंधरा टक्के वेळ द्या, लक्षात घ्या. म्हणजे इथे बघा पंधरा पंधरा प्रश्न होते, साडेसात साडेसात टक्के वेळ दिला. इथे तीस प्रश्न आहे तर याचा अभ्यास करत असताना ह्याला पंधरा टक्के वेळ द्या, हे लक्षात घ्या. नंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, प्रत्येकाचा वेळ वेगवेगळा राहतो हे इथे समजून घ्या. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ह्याला तीस प्रश्न तीस गुण आहे, भाषा मराठी इंग्रजी आहे, याला तीस प्रश्न तीस गुण, ह्यालाही पंधरा टक्के वेळ द्या, लक्षात घ्या. नंतर अंकगणित तीस प्रश्न तीस गुण, भाषा मराठी इंग्रजी, पहा लक्षात घ्या, याला पंधरा टक्के वेळ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा आणि हे दोनच अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे तुमच्या टी आय टी मध्ये स्कोरिंग सब्जेक्ट असणार आहे, हे लक्षात ठेवा. मग इथे ऐंशी प्रश्न ऐंशी गुण आहे, भाषा मराठी इंग्रजी आहे, तर ह्या विषयाला बुद्धिमत्ता चाचणीला चाळीस टक्के वेळ द्या. म्हणजे इथे बघा तुम्ही जो अभ्यास करत आहे तो वेळ जर आपण एकूण शंभर टक्के जर मानला, हा सर किती टक्के मानला, शंभर टक्के, साडेसात साडेसात पंधरा आणि हा पंधरा, एकूण झाला तीस टक्के वेळ, आणि हे पंधरा पंधरा तीस, तीस आणि तीस साठ टक्के आणि हा चाळीस, म्हणजे शंभर टक्के वेळेचं नियोजन तुमचं अभ्यासाचं असणं जरुरी आहे. तर आता हे नियोजन कुणासाठी आहे का ज्या विद्यार्थ्याला काहीच माहिती नाही, जो बिगिनर आहे त्याच्यासाठी हे नियोजन आहे. ज्याला काहीच माहिती नाही, जो बिगिनर आहे त्याच्यासाठी मित्रांनो हे नियोजन आहे. पण ज्याचा काही विद्या म्हणजे काही विषयांचा अभ्यास आहे, ज्यानं सतराची टेट दिलेली आहे, बावीसची दिलेली आहे आणि ज्याच्याकडे बऱ्यापैकी अनुभव आहे किंवा काही विषयांचा अभ्यास त्याचा चांगला झालेला आहे, मग त्याने काय करायचं आहे की इतर विषयातला वेळ वाचवायचा आहे. बघा जो विषय जमतो त्याच्यातला वेळ वाचवायचा आहे आणि जो जमत नाही त्याच्यात ॲड करायचा आहे. बघा आणि त्याच्यातही तुम्हाला सांगतो अत्यंत सूक्ष्म अभ्यास करायचा, म्हणजे घटक बघायचे आहे, म्हणजे एखादा चॅप्टर येत आहे पण त्याच्यातला कोणता घटक येत नाही, तो घटक येत आहे पण त्याच्यातला कोणता उपघटक येत नाही, असा तुम्ही घटक उपघटकानुसार एक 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 प्रश्न परीक्षेसाठी, नोकरी म्हणजे गंमत नसते, आपलं पुढचं संपूर्ण भविष्य असते, आयुष्य असते, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच पद्धतीनं अभ्यास करणं गरजेचं असते. जो विषय घटक उपघटक येत नाही त्यावर विशेष लक्ष द्यायचं, येत नाही म्हणून सोडून द्यायचं नाही. मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण कसं की जे आपल्याला येतं ते बऱ्यापैकी सर्वांना येतं, हे लक्षात ठेवा. जे आपल्याला येतं ते बऱ्यापैकी सर्वांना येतं, जे आपल्याला येत नाही तर तेच इतरांना सुद्धा येत नाही. मग जे इतरांना येत नाही, मग जे आपल्याला येत नाही इतरांना येत नाही, त्याच्यातले काही प्रश्न बघा. एक तुम्हाला सांगतो, थोडंसं इथे लक्ष द्या, काय सांगायचं आहे मला.
नोकरीवर कोण लागतो लक्षात घ्या. आता काय झालं की हे आपले बरोबर आहे, तेच इतरांचेही बरोबर आहे, हे आपले चुकले तर जनरली तेच इतरांचे चुकले जे हार्ड आहे. परीक्षेच्या हॉलमधून जर समजा तुम्ही बाहेर पडले आणि म्हटलं अरे तो त्रेपन्न नंबरचा प्रश्न काय होता, सगळेजण तुमच्याकडे पाहतात. ह्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की त्यालाही त्रेपन्न नंबरचा प्रश्न आलेला नसतो, हे लक्षात घ्या. मग आता आपले बरोबर आहे, सामान्यतः इतरांचे बरोबर आहे, आपले चुकले सामान्यतः इतरांचे चुकले. मग त्याच्यापैकी जर समजा काही आपलं बरोबर असेल तर हा जो विद्यार्थी आहे हा नोकरीवर लागतो, हे इथं समजून घ्या. म्हणून मला काय सांगायचं आहे की तुमचे जे घटक तुम्हाला जमत नाही, दुर्लक्ष करू नका, सोडून देऊ नका, त्यांना वेळ द्या. तो जो विषय जमत नाही त्या एखादा विषय जमतही असेल त्याच्यातील घटक उपघटक जे येत नाहीत, जे प्रश्न परीक्षेत दिसले की तुमची घाबरगुंडी उडते, तुम्ही त्याला सोडून देण्याचा प्रयत्न करता, असं अजिबात करू नका. त्यांच्यावर वेळ खर्ची घाला आणि त्यांना क्लिअर करा. ज्या विषयांचा अभ्यास चांगला आहे त्या विषयातील प्रत्येक गुण मिळवण्याची तयारी ठेवा. जर तुमचा मराठी ग्रामर येत आहे, काही लोकांचं इंग्रजी जमते, मग त्याला बऱ्यापैकी बॅकग्राऊंड माहीत असतं, म्हणजे विषय नव्वद टक्के जमतो. मग लक्षात घ्या, त्या पंधरापैकी जर जर त्याला तेरा प्रश्न जर बरोबर येत असेल किंवा मॅथमॅटिक्समध्ये सत्तावीस बरोबर येत असेल तीस पैकी किंवा ऐंशी पैकी सत्तर बरोबर येत असेल तर चान्सेस असतात की त्याला इतरही प्रश्न बरोबर येण्याचे हे चान्सेस असतात, हे या ठिकाणी समजून घ्या. म्हणून ज्या विषयांचा अभ्यास चांगला आहे तर जे येतंय त्याला मार्क करून घ्या. लक्षात घ्या, जे येतंय तुम्हाला शंभर टक्के परीक्षा त्याला मार्क करून घ्या. जे येत नाही असे दोन तीन असतील तर त्याचा अभ्यास करा, त्याला वेळ द्या. जे झालं आहे ते पेन्सिलनं लिहून ठेवा. शंभर टक्के परीक्षेमध्ये जमणाऱ्या गोष्टी आणि न जमणाऱ्या गोष्टी अशा दोन्ही गोष्टींना तुम्ही काय करा, फॉलो करा. लक्षात घ्या, ज्या विषयांचा अभ्यास चांगला आहे त्या विषयातील वेळ वाचवून, मी आत्ताच सांगितलं, इतर विषयांना जे जमत नाही त्या विषयांना तो वेळ खर्ची घालणे गरजेचं आहे. अभ्यास करताना निश्चितता ठेवा. लक्षात घ्या, म्हणजे एक बैठक घ्या, एक साधना असते, अभ्यास म्हणजे एक साधना असते. दोन तासाची, तीन तासाची, चार तासाची बैठक घ्या, मोबाईल दूर ठेवा. म्हणजे तुम्ही पाच पाच मिनिटाला पाणी प्यायला, इतर प्राथमिक गोष्टींना, नंतर फोन आला तर, मॅसेज आला तर, किंवा कोणतेही कामं, तर अशा गोष्टी जर करत असाल तर तो अभ्यास परीक्षेसाठी तुमच्या स्मरणात राहत नाही, हे लक्षात ठेवा. अभ्यास करताना आणि पुन्हा वाचन करताना वरवर वाचणे, पाने पलटणे, हे तर मला येते, हा तर चॅप्टर येते, असं करायचं नाही, त्याचा सराव करा. या टी I T परीक्षेसाठी मित्रांनो मॅथ रिझनिंगचा वगैरे सराव फारच महत्त्वाचा असतो. परीक्षा आल्यावर परत करू, आपल्या डोक्यात असते की हे येऊन जाते, परीक्षेच्या दोन दिवस आधी मी करून घेतो, परीक्षा आल्यावर परत करू, नंतर समजून घेऊ, अशा पद्धतीने अभ्यास करू नका. जे झालं ते फायनल, म्हणजे तुम्हाला झोपेतून जरी उठवलं तरी ते सांगता आलं पाहिजे, अशा पद्धतीनं अभ्यास करा. पण लक्षात घ्या, आणि अभ्यास करत असताना मोठमोठी पुस्तकं तुम्ही वाचणार आहे, लक्षात घ्या, मोठमोठ्या पुस्तकामधून तुम्ही सराव करणार आहे, तर परीक्षेच्या काही काळाआधी एवढी मोठमोठी पुस्तकं तुमच्याने रिवाईज करणं होत नाही हे लक्षात घ्या. आणि शिक्षकांनी नोट्स जरी दिल्या असतील तरी त्या शिक्षकांनी काढलेल्या असल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला समजेल म्हणजे याची काही शाश्वती नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, अभ्यास करत असताना सोबतच स्वतःच्या नोट्स स्वतः काढा. काही पुस्तकामध्ये ज्या शब्दावर, ज्या वाक्यावर प्रश्न येऊ शकतो ते वाक्य अंडरलाईन केलेलं असते, बोल्ड केलेलं असते, रंगीत अक्षरात लिहिलेलं असते, तर ते समजून घ्यायचं की आपल्याला ते नोट्स स्वरूपामध्ये नोंद करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम छोट्या शॉर्ट्स नोट्स तुमच्याकडे जर समजा असतील तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते तुमच्यासाठी फार उपयोगी पडेल आणि सर्व अभ्यासाचं रिव्हिजन तुम्हाला भरभर भरभर करता येईल. बघा, एखादा घटक उपघटक वाचून किंवा समजून झाल्यावर लगेच त्यावरील प्रश्न सोडवा. पी वाय क्यू मध्ये जा, गेल्या वेळेसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जा आणि लगेच त्यावरचे प्रश्न सोडवा, म्हणजे स्वतःचे मूल्यमापन करणे सोपे जाईल आणि आपल्याला तो घटक किती समजला आहे हे आपल्याला स्वतःचं मूल्यमापन स्वतः करता येईल आणि परत त्या घटकाचा आपल्याला अभ्यास करता येईल. कोणकोणत्या गोष्टी आपल्याला समजल्या आणि कोणकोणत्या नाही समजल्या ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर करून घेता येईल. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. दर्जेदार अभ्यास साहित्य व दर्जेदार क्लासेसची निवड करा, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. हा कारण सांगतो, गेल्या वेळेस आपण क्लासेस घेतले, एक हजार सत्तावीस विद्यार्थी नोकरीत रुजू झाले. ज्यांनी गेल्या वेळेस क्लासेस अजिबातच घेतले नाही त्यांनीही हजार लोकांचे फोटो लागले, हजार लोक लागले म्हणून सांगतात. म्हणजे पायामध्येच खोटे बोलून जर समजा इमारत उभी करत असतील तर त्या गोष्टीला अर्थ अजिबात नसतो, हे समजून घ्या. म्हणून दर्जेदार अभ्यास साहित्य, पुस्तकांची यादी, व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, चॅनलवर येऊन सर्च करा, सर्व पुस्तकांची यादी तुम्हाला मिळेल. आणि दर्जेदार क्लासेसची निवड करा, मागचा रिझल्ट बघा, यूट्यूबला आपले हजारो व्हिडिओ आहेत ते बघा, त्याला विद्यार्थ्यांच्या कमेंट बघा, लागलेल्या विद्यार्थ्यांचे अभिप्राय सुद्धा मी यूट्यूबला टाकलेले आहे ते बघा. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही करणं जरुरी आहे. मागील प्रश्नपत्रिका व सराव प्रश्नपत्रिका नियमित सोडवा, जे येत आहे बरोबर त्याची रिव्हिजन करा, जे येत नाही आहे, चुकत आहे त्याचा अभ्यास करा आणि परत प्रश्नपत्रिका सोडवा. तर असा तुमचा अभ्यासाचा क्रम असणं गरजेचं आहे. जे घटक चुकत आहे त्या घटकांचा पुन्हा अभ्यास करा व बरोबर येणाऱ्या प्रश्नांची नियमित उजळणी करा. नक्कीच तुमचा स्कोअर वाढल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट, खूप साऱ्या नकारात्मक शक्ती तुमच्या आजूबाजूला आहे. शेकडो लोक तुम्हाला सांगत आहे की होणार नाही, येणार नाही, एवढ्याच जागा तेवढ्याच जागा, संच मान्यता. दुर्लक्ष करा. दोन हजार बावीसच्या वेळेस सुद्धा म्हणत होते की भरती होणारच नाही, टीईटी होणार नाही, सीटीईटी होणार नाही. दोन हजार बावीसची भरती झाली, सतराची चालू आहे, बावीसची चालू आहे, टीईटी झालेली आहे, रिझल्ट लागलेला आहे, लक्षात घ्या, सी टी ई टी झालेली आहे, थर्ड टेटसुद्धा शंभर टक्के होईल. म्हणून जे काही त्यांना काहीही करू द्या, जे नकारात्मक बोलतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. उद्याच परीक्षा आहे आणि आपल्याकडे आजचाच दिवस आहे अशी मानसिकता ठेवून अभ्यास करा. अभ्यासात खंड पडू देऊ नका. उद्याच परीक्षा आहे असे समजून अभ्यास करा. म्हणजे तुम्ही सगळी कामे बाजूला टाकून अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं हा मुद्दा फार गरजेचा आहे. थर्ड टेट दोन हजार पंचवीससाठी महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार आणि सर्वोत्तम एज्युकेशन मिळावं ह्यासाठी आपण Guruji batch two point zero launch केलेली आहे. या बॅचमध्ये आपण नाईंटी फाईव्ह पर्सेंट ऑफ देत आहोत. दोन हजार बावीसमध्ये एक हजार सत्तावीस प्लस विद्यार्थी आपले लागलेले आहे. या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह सर्व विषयांचे आणि रेकॉर्ड लेक्चर मिळतात. सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D Fs, मोफत टेस्ट सिरीज मिळतं. घटकानुसार, उपघटकानुसार, I B P S पॅटर्ननुसार taste series मिळतं तुम्हाला. मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर सोडवण्यासाठी ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी, परीक्षा पुढे गेली तर कालावधी वाढवणं मिळेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर टच करा, ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.